जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं युट्यूब चॅनल Vedant Editing वर लेखन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ तर एकदम जबरदस्त, मला वेड लागले प्रेमाचे या सॉन्गवरती आजचा व्हिडिओ जो आपण बनवलेला आहे तर व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे. तर व्हिडिओ लाईक प्रत्येकाने करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन पहिल्यांदा झाला तर आपल्या Vedant Editing युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवर त्याच प्रकारे इंस्टाग्राम trending reels एडिटिंगचे ट्युटोरियल्स देत असतो. तर सोबतच मित्रांनो व्हिडिओ लागणारा बीटमार्क आहे आपल्या कॅपकटचा त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये इझिली भेटून जाईल, तिथून आपण इझिली डाउनलोड करून घेऊ शकता. आणि जर आपलं मटेरियल डाउनलोड करण्यास काही इश्यू आल्यास तर कमेंट करू शकता किंवा आपल्या इंस्टाग्राम पेजला नक्की मेसेज करा. तर चला मित्रांनो, जरा वेळ घालवत आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो आपल्याला प्ले स्टोअरवरून सुपर एम ॲप डाउनलोड करायचे. त्यानंतर आपल्या टेलिग्राम चॅनलवरून कॅपकट प्रो ॲप्लिकेशन डाउनलोड करायचे. डाउनलोड केल्यानंतर आता super open app download open करून सिंगापूरचे ओपन कनेक्ट करून कॅपकट ॲप्लिकेशन ओपन करायचे. ओपन केल्यानंतर न्यू प्रोजेक्टवर क्लिक करून आपला जो बीटमार्कचा व्हिडिओ दिलेला आहे ना मी तो ॲड करून घ्यायचा. ॲड केल्यानंतर ते या व्हिडिओच्या लेअरवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना खाली स्क्रोल करून इथे एक्स्ट्रॅक्ट व्हिडिओ एक्स्ट्रॅक्ट व्हिडिओ होण्याचे एक ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करायचे. त्यानंतर या व्हिडिओ म्हणजे एक्स्ट्रॅक्ट झालेल्या व्हिडिओवरती क्लिक करून खाली स्क्रोल करून ते बीट्सचं ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करून आता जिथे जिथे बीट्स चेंज होतील ना तिथे तिथे बीट्स ॲड करायचे. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितला ना तर लगेच समजेल. तर अशा प्रकारे सगळे बीट्स ॲड करून घ्यायचे पुढचे. त्यानंतर या बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्यानंतर आता व्हिडिओच्या लेअरवरती क्लिक करून खाली स्क्रोल करून रिप्लेस नावाचे एक ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करून फोटोजमध्ये जाऊन आपला कोणताही फोटो रिप्लेस करून दोन बोटांनी मोठे करायचे. त्यानंतर ना आता जिथे जिथे बीट्स ॲड केलेत ना तिथे तिथे स्प्लिट करायचे. तर असं स्प्लिट केल्यानंतर ना आता प्रत्येक लेअरला एक वेगवेगळे फोटो ॲड करायचे. तर आता दुसऱ्या लेअरवरती येऊन एक खाली स्क्रोल करून रिप्लेस नावाचे एक ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करून दुसरे फोटोज ॲड करून घ्यायचेत आपले. त्यानंतर ना दोन बोटांनी मोठे करायचे, प्रत्येक लेअरला दुसरे फोटोज ॲड करायचे. तर अशा प्रकारे समजे तुम्ही ॲड करून घ्यायचे फोटो.
तर सगळे फोटो आता रिप्लेस करून घ्यायचे तुम्ही. तर मी बीट्स आणि फोटो रिप्लेस करून घेतो. तर आता इथे मी सगळं बीट्स ॲड करून फोटो सगळे वेगवेगळे रिप्लेस करून घेतलेले आहेत. तर आता सगळ्यात पहिल्यांदा ना असं मोठं करून घ्यायचं आहे लेअर म्हणजे व्हिडिओच्या लेअरला. त्यानंतर ना आता दोन सेकंदच्या बीटवरती येऊन ट्रान्झॅक्शनमध्ये जायचं आहे. ट्रान्झॅक्शनमध्ये आल्यानंतर ना जर तुम्हाला नो इंटरनेटचा इश्यू होत असेल तर तुम्ही बॅक येऊन कॅपकट अजून एकदा ओपन करायचे. आणखी एकदा मग आत्ताच्याच लेअरला आहे ना ओपन करून घ्यायचे. तर बघू शकता मित्रांनो, तर आता आपल्याला आहे ना ट्रान्झॅक्शन ॲड करायचे. तर सगळ्यात पहिल्यांदा दोन सेकंदच्या ट्रान्झॅक्शनवरती यायचे. त्यानंतर ना लाईट इफेक्ट्समध्ये जायचं. लाईट इफेक्ट्समध्ये गेल्यानंतर ना ब्लांच नावाचा जो ट्रान्झॅक्शन आहे तो भेटून जाईल, तो ॲड करून घ्यायचे. ॲड केल्यानंतर ना आता तीन सेकंदच्या ट्रान्झॅक्शनवरती येऊन तोच ट्रान्झॅक्शन ॲड करायचे. तर मी आता फक्त सेकंद आणि फ्रेम सांगतो, तर तुम्ही ट्रान्झॅक्शन तोच ॲड करून घ्यायचे. पाच सेकंद तीन चार फ्रेमवरती येऊन पाच सेकंद दोन फ्रेमवरती येऊन तो ब्लांच नावाचा ट्रान्झॅक्शन ॲड करायचे. तर आता इथे सहा सेकंद अठरा फ्रेमवरती येऊन तोच ट्रान्झॅक्शन ॲड करायचे. त्यानंतर ना सात सेकंद वीस फ्रेमवरती येऊन देखील तोच ट्रान्झॅक्शन. त्यानंतर ना आता पुढे जायचं आहे असं. आता पुढे नाही येत कोणतेही देखील, असं ॲड करून घ्यायचे. मी जेवढे जेवढे सांगितलं आता. तर दोन बोटाने मोठं करून पहिल्या लेअरवरती यायचे. लेअरवरती येऊन ॲनिमेशन्समध्ये गेल्यानंतर ना पहिल्या लेअरवरती कोणत्या ॲनिमेशन ॲड करायचे नाही. पुढच्या लेअरवरती जाऊन एनमध्ये जाऊन रॉक व्हर्टिकली हा ॲनिमेशन ॲड करायचे. पुढच्या लेअरवरती जाऊन रॉक व्हर्टिकली, तीन नंबरच्या लेअरवरती rock vertically, sorry rocket राहिली, पहिल्या लेअरवरती रॉक व्हर्टिकली. त्यानंतर ना पुढच्या लेअरवरती जाऊन एनमध्ये जाऊन रॉक व्हर्टिकली, पुढच्या लेअरवरती इन इनमध्ये जाऊन रॉक व्हर्टिकली, पुढच्या लेअरवरती सुद्धा रॉक व्हर्टिकली. त्यानंतर ना पुढच्या लेअरवरती रॉकेट राहिली दोन सेकंदच्या लेअरवरती जिथे आपण ट्रान्झॅक्शन ॲड केलता ब्लांच नावाचा. तर आता इथे पुढच्या लेअरवरती जाऊन रॉक व्हर्टिकली, पुढच्या लेअरवरती तीन सेकंदच्या लेअरवरती सुद्धा रॉक हेट्रोट राहिली. त्यानंतर ना पुढच्या लेअरवरती जाऊन रॉक व्हर्टिकली, पुढच्या लेअरवरती जाऊन रॉक व्हर्टिकली, पुढच्या लेअरवर चार सेकंदच्या लेअरवरती सुद्धा रॉक व्हर्टिकली ॲड करायचे. त्यानंतर ना पाच सेकंदच्या लेअरवरती जाऊन रॉक व्हर्टिकली, पाच सेकंदच्या पुढच्या लेअरवरती येऊन रॉक हेट्रोट राहिली, पाच सेकंद पंधरा फ्रेमच्या लेअरवरती येऊन रॉक व्हर्टिकली, पाच सेकंद वीस फ्रेमच्या लेअरवरती येऊन रॉक व्हर्टिकली, सहा सेकंदच्या लेअरवरती येऊन रॉक व्हर्टिकली. त्यानंतर ना आणखी एकदा रॉक व्हर्टिकल पुढे इथे सात सेकंदच्या लेअरवरती जाऊन रॉक हेट्रेट राहिली. त्यानंतर ना पुढच्यावरती रॉक व्हर्टिकली, त्यानंतर ना पुढच्यावरती रॉक हेट्रेट राहिली. ते कोणता सात सेकंद वीस फ्रेमवरती रॉक हेट्रेट राहिली, आठ सेकंदवरती रॉक व्हर्टिकली, आठ सेकंद पाच फ्रेमवरती रॉक हेट्रेट राहिली, आठ सेकंद पंधरा फ्रेमवरती रॉक व्हर्टिकली म्हणजे नऊ सेकंदवरती. त्यानंतर ना इथे दहा सेकंदवरती येऊन कॉम्बोवरती जायचं आहे. कॉम्बोवरती आल्यानंतर ना स्ट्रेच अँड डिझॉल्व नावाचा ॲनिमेशन भेटून जाईल, तो ॲड करून घ्यायचे. त्यानंतर ना आता पुढे यायचे इथे बारा सेकंदच्या लेअरवरती. त्यानंतर ना स्लाइड अँड वेव नावाचा ॲनिमेशन ॲड करायचे. ते दोनच ॲनिमेशन्स आहेत, म्हणजे दोनच लेयर्स आहेत तिथे पुढे. तर तुम्ही इथे मी तुम्हाला बीट्स दिलेले आहेत ना, तर तुम्ही इथे कोणताही स्प्लिट किंवा हे काय करायचं नाही. इथे दहा सेकंद पंधरा फ्रेमवरती आणि दहा सेकंद पंधरा फ्रेमवरती आणि अकरा सेकंदच्या पुढच्या बीटवरती इथे तुम्ही स्प्लिट करायचे नाही. चार लेअर चार बीटवरती ते पुढच्या लेअरवरती सुद्धा चार बीटवरती स्प्लिट करायचं नाही. तर अशा प्रकारे आता ट्रॅ ॲनिमेशन्स ॲड केल्यानंतर ना इथे इफेक्ट्समध्ये जायचं आहे. इफेक्ट्समध्ये आल्यानंतर ना स्टार्टिंगला येऊन व्हिडिओ इफेक्ट्समध्ये जायचं. व्हिडिओ इफेक्ट्समध्ये आल्यानंतर ना स्पार्कमध्ये येऊन स्पार्क नावाचा इफेक्ट भेटून जाईल, तो ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून इथे इथपर्यंत ॲड करायचं नऊ सेकंद पंधरा फ्रेमच्या बीटपर्यंत. त्यानंतर ना स्टार्टिंगला येऊन व्हिडिओ इफेक्ट्सवरती जाऊन ग्लिचवरती जायचं. ग्लिचवरती आल्यानंतर ना क्रोम क्रोमॅटिक नावाचा जो ग्लिच आहे ना तो ॲड करून ते ॲडजस्टवरती क्लिक करून इंटेन्सिटी आहे तो छप्पन करायचे. त्यानंतर ना लिटरल क्रोमॅटिक नावाचा जो ऑप्शन आहे ना तो पासष्ट करायचे. स्पीड जो आहे तो पाच सहा करायचे, पाच सहाच्या आसपास. त्यानंतर याला व्हिडिओच्या एंडपर्यंत ॲड करून घ्यायचे. त्यानंतर ना आता इथे मेन बीटवरती यायचे, म्हणजे नऊ सेकंद पंधरा फ्रेमच्या बीटवरती. त्यानंतर व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करून स्पार्कमध्ये येऊन मेट्रो नावाचा इफेक्ट ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना पुढच्या बीटवरती येऊन व्हिडिओ इफेक्ट्सवरती जाऊन स्पार्कमध्ये जाऊन स्पार्क नावाचा इफेक्ट ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून व्हिडिओच्या लास्टपर्यंत ॲड करायचे याला. त्यानंतर ना आता इथे जे चार बीट्स आहेत ना याला आपल्याला हा इफेक्ट ॲड करायचे ग्लिचिक नावाचा. तर पुढे म्हणजे जो तुम्ही स्प्लिट केले नाही ना बीट, त्या बीटवरती यायचे. त्यानंतर ना बॉडी इफेक्ट्सवरती जायचं. आता बॉडी इफेक्ट्स इथे आहे. बॉडी इफेक्ट्सवरती गेल्यानंतर ना ट्रेंडिंगमध्ये यायचे. ट्रेंडिंगमध्ये आल्यानंतर ना ग्लिचिक नावाचा जो इफेक्ट आहे ना तो भेटून जाईल इथे, तो ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून पुढच्या बीटपर्यंतच ॲड करायचे. त्यानंतर याला ॲडजस्टवरती क्लिक करून फिल्टर जो आहे तो झिरो पर्सेंट ठेवायचे. त्यानंतर ना साईज जो तो hundred intensity hundred rotate hundred ठेवायचे. त्यानंतर ना बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून याला डुप्लिकेट करायचे. त्यानंतर याला पुढच्या बीटवरती ॲड करायचे. त्यानंतर यालाच डुप्लिकेट करून तर पुढच्या लेअरवरती एक तिथे दोन आहेत ना इथे सुद्धा ॲड करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे ॲड करून घ्यायचे. मी दोन्ही ॲड करून घेतलेले इथं. तर अशा प्रकारे आहे ना आपला व्हिडिओ जो आहे तो बनवून रेडी होऊन जाईल. तर आता आपल्याला हा व्हिडिओ सेव्ह करायचा आहे. तर इथे वरती इमोजीस दिसत आहे ना, तर स्टार्टिंगला येऊन इथे टेक्स्टमध्ये जायचे. टेक्स्टमध्ये आल्यानंतर ना आपला कोणतेही एक इमोजी ॲड करून घ्यायचे. तर स्टार्टिंगला सॉरी इथे यायचं आहे बीट मेन बीटवरती नऊ सेकंड पंधरा फ्रेमच्या बीटवरती येऊन ते टेक्स्ट ॲड करायचे बीट या इमोजीचा, तर इझिली ॲड होऊन जाईल. तर आता हा व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी वरच्या कोपऱ्यातल्या शेअरच्या ऑप्शनवर क्लिक करून एक्सपोर्टवरती क्लिक करायचं. तर इझिली आपला व्हिडिओ जो तो गॅलरीमध्ये सेव्हला सुरुवात होईल. तर याच्या व्हिडिओ इतकाच. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला असेच ट्युटोरियल्स पाहिजे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. तर व्हिडिओ पुढच्या नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.